बघा, जर एस बी बराबर सी चार आणि पाचास सी बराबर ईस एफ आणि एस एफ बराबर दोनास एक, तर बी स ई बराबर किती असा प्रश्न गुणोत्तर प्रमाण या घटकावर आधारित सोडवायचा कसा? लेकरांनो, इथं ए आणि एफ, एस एफ म्हणजेच ए भागीला एफ आणि ए बराबर दोन, एफ बराबर एक असं गणित म्हणते. या दर्शवलेल्या माहितीवरून इथं एस बी बराबर सी स चार, S B as equal C स चार, ए ची किंमत दोन आहे, या एच्या ठिकाणी मांडा. आता फक्त त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करा. बी चा सी सोबत समोर चारचा दोन सोबत, अर्थात बी सी बराबर आठ, समीकरण एक तयार झालं. पुढं पाच सी बराबर ई एफ असं गणित म्हणते आणि या एफ ची किंमत आम्हाला प्रश्नानं दर्शवली एक, एफच्या ठिकाणी मांडा आणि त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करा. जसं की सी चा ई सोबत एक चा पाच सोबत हा गुणाकार सी ई हा गुणाकार पाच, हे समीकरण दुसरं. आता समीकरण एक भागीला समीकरण दोन. समीकरण एक आहे बी सी बराबर आठ, याला भागीला समीकरण दोन सी ई बराबर पाच, समीकरण दोन. प्रश्नामध्ये बी ई बी ई च्या किमती किती? इथे लेकरांनो सी ला सी कटला म्हणजे बी ई बराबर काय तर आठास पाच.
लक्ष द्या, बी आणि ई आठास पाच हे या प्रश्नाचं लेकरांनो काय उत्तर, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलं आहे. ओके. गुणोत्तर प्रमाण तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.